नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव कोथिंबीर बाजार भाव पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या शेवटी लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील जागेवर कोथिंबीर कॅरेटचे भाव पाहणार आहे. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती 37 क्विंटलची. कमीत कमी दर होता 2500 रुपयापासून जास्तीत जास्त 6000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. पुणे मांजरी बाजार समितीमध्ये 38,185 नगांची आवक होती. कमीत कमी दर 5 रुपयापासून जास्तीत जास्त 10 रुपये प्रति नगपर्यंत होते. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये 17,000 नगांची आवक झाली. कमीत कमी दर 6 रुपयापासून जास्तीत जास्त 900 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. पाटण बाजार समितीमध्ये 13,500 नगांची आवक होती. कमीत कमी दर 8 रुपयापासून जास्तीत जास्त 12 रुपये प्रति नगापर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये 1150 नगांची आवक झाली. कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति नगपर्यंत होते. काळमेश्वर बाजार समितीमध्ये 13 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 7555 तर जास्तीत जास्त 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. अकलूज बाजार समितीमध्ये 2700 नगांची आवक झाली. कमीत कमी दर 20 रुपयापासून जास्तीत जास्त 25 रुपये प्रति नगपर्यंत होते. सोलापूर बाजार समितीमध्ये 7665 नगांची आवक होती. कमीत कमी दर 500पासून जास्तीत जास्त 1500 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. अमरावती बाजार समितीमध्ये 16 क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर 6000 रुपये तर जास्तीत जास्त 9000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये 37 क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर 4000 रुपयापासून जास्तीत जास्त 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. पुणे पिंपरीमध्ये 1350 नगांची आवक होती. कमीत कमी दर 7 रुपयापासून जास्तीत जास्त 9 रुपये प्रति नगपर्यंत होते. पुणे मोशीमध्ये 17,200 नगांची आवक झाली. कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 15 रुपये प्रति नगपर्यंत होते. भुसावळ बाजार समितीमध्ये 3 क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर 7500 तर जास्तीत जास्त 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये 2730 नगांची आवक होती. कमीत कमी दर 10 रुपये होता तर जास्तीत जास्त 27 रुपये प्रति नगपर्यंत होते. हिंगणा बाजार समितीमध्ये 2 क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर 6000 जास्तीत जास्त 11,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. कालची नाशिकची आवक होती 1117 क्विंटलची. कमीत कमी दर होता 2500 रुपयापासून जास्तीत जास्त 9500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. नारायणगावची सुद्धा कालची आवक 1,71,000 नगांची झाली. कमीत कमी दर 201 रुपयापासून जास्तीत जास्त 3501 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. कोथिंबीरचे दर लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील 600 ते 700 रुपयापर्यंत हायेस्ट दर कोथिंबीरच्या जागेवरचे खरेदीचे भाव आहेत. हेच रोजच्या रोज आपले व्हिडिओ आवडलं असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.